नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण Dnyaneshwaranchya vadilanchi katha भाग पाच ऐकणार आहोत. विठ्ठलपंत ध्यानाला बसलेलेच असताना समोर रामानंद स्वामी येतात आणि विठ्ठलपंत त्यांना म्हणतात, मी रामानंद स्वामींची भेट घेणार आहे. असे सांगताच ते स्वामी आणि शिष्यगण हसू लागतात. विठ्ठलपंतांच्या लक्षात येत नाही हे लोक का हसतायत ते. स्वामी म्हणतात, बेटा, तुला ज्याला भेटायचे आहे तो मीच रामानंद स्वामी, पण माझ्याजवळ विद्यार्जन करण्यासाठी संन्यास दीक्षा घ्यावी लागते. संन्यास दीक्षेचे नाव ऐकताच विठ्ठलपंत थरारले, परंतु आपल्या ध्येयपूर्तीसाठी त्यांनी खोटे बोलायचे ठरवले. स्वामीजी, माझी तयारी आहे, कारण माझ्या मागे आई वडील, पत्नी, मुले कोणाचाही पाश नाही. मी ब्रह्मचारी आहे. स्वामी म्हणाले, ठीक आहे, चल माझ्या आश्रमात. त्यांनी विठ्ठलपंतांना विधिवत संन्यास दीक्षा दिली आणि त्यांचे चैतन्य स्वामी असे नामकरण केले. एक वर्ष संपून गेले तरी आपला नवरा घरी परतला नाही म्हणून रुक्मिणीला काळजी वाटू लागली. आता आळंदीच्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. सासऱ्यांनी नोकरासारखी वागणूक दिली, रुक्मिणी भांडण करत असायची म्हणून विठ्ठलपंत घर सोडून गेले. परंतु रुक्मिणीने आपला नवरा एक वर्षाने परत येणार असे सांगून चर्चेला पूर्णविराम दिला होता. परंतु आता एक वर्ष होऊनही विठ्ठलपंत परतले नाही म्हणून काही रिकामटेकड्या माणसांची परत कुजबूज सुरू झाली. ते ऐकून रुक्मिणीला फार वाईट वाटे. रुक्मिणी पूजापाठ, ग्रंथ वाचन करण्यात कसे तरी मन रमवत होते. पण आता तिचाही धीर सुटत चालला होता. नवऱ्याचे पत्र किंवा निरोपही आला नव्हता. ती पांडुरंगाचे ध्यान करून कसे तरी मन शांत करीत होती. रामानंद स्वामींच्या आश्रमात विठ्ठलपंतांचे विद्यार्जन अगदी व्यवस्थित सुरू होते. सर्वजण आश्रमात येणाऱ्या विद्वानांशी ते चर्चा करीत. त्यांची बुद्धिमत्ता पाहून ते विद्वान त्यांची प्रशंसा करीत. ते पाहून रामानंद स्वामींना खूप समाधान वाटे. नेहमीप्रमाणे एके दिवशी विठ्ठलपंत आपल्या गुरुबंधूंसोबत गंगेवर स्नान करण्यासाठी गेले. त्यांना कोणीतरी आपल्यावर नजर ठेवीत आहे असा भास होऊ लागला. ते पुढे चालत होते. तेवढ्यात मागून विठ्ठलपंत अशी हाक आली. त्यांना हाक मारीत एक वयस्क गृहस्थ गर्दीतून पुढे येताना दिसला. विठ्ठलपंतांची ते ओळख लागली नाही. ते खूप घाबरले व गुरुबंधूंसमवेत गर्दीत मिसळून आश्रम गाठला. तिकडे आळंदीत रुक्मिणी दिवस रात्र नवऱ्याची वाट पाहत होती. एक दिवस त्यांच्याकडे शेजारच्या गावातील सखाराम पंत आले. ते काशी यात्रेवरून आल्यामुळे प्रसाद द्यायला आले होते. ते सिद्धोपंतांना म्हणाले, मी तुम्हाला एक बातमी द्यायला आलो आहे. तेव्हा तिथे रुक्मिणी आणि उमाबाई उपस्थित होत्या. सखाराम पंत म्हणाले, मी तुमच्या जावयाला काशीला पाहिले. त्यांना हाक मारली पण त्यांनी ओळख दाखविली नाही आणि गर्दीत मिसळून गायब झाले. आणि विशेष म्हणजे त्यांनी संन्यास घेतला आहे.
त्यांनी भगवी वस्त्रे घातली होती आणि त्यांच्यासोबत संन्याशीही होते. हे ऐकताच सर्वजण थरारले. ते शब्द रुक्मिणीच्या कानावर उकळत्या तेलाप्रमाणे आदळले. तिने मोठ्याने हंबरडा फोडला आणि ती जमिनीवर कोसळली. आई वडील तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागले. काही वेळा शेजारचे लोकही आले. त्यापैकी एकाला सिद्धोपंतांनी कृष्णाशास्त्री वैद्यांना बोलवून घेण्यास सांगितले. सकाराम पंतांनाही अपराध्यासारखे वाटले. त्यांनी तेथून काढता पाय घेतला. वैद्यांनी औषध देऊन रुक्मिणीला शुद्धीवर आणले. काळजी करण्याचे कारण नाही असे सांगून वैद्यराज निघून गेले. हळूहळू ही बातमी पंचक्रोशीत पसरली. लोकांच्या वावड्यांना आणखीच उधाण आले. रुक्मिणीला सारे असह्य झाले होते. ती उद्ध्वस्त झाली होती. आपल्या जीवनात काहीच उरले नाही, आता जगण्यात तरी अर्थ काय, असे अनेक विचार तिच्या मनात येत होते. पांडुरंगाने चार अपत्य होणार असा दृष्टांत दिला होता, तर आता विठ्ठलपंतांना संन्यास घेण्याची बुद्धी तरी कशी दिली, असे अनेक प्रश्न रुक्मिणीला सतावत होते. तिची बालमैत्रीण कावेरी तिला धीर द्यायला येत होती, पण ज्याचे दुःख त्याला समजते. कावेरी भावनिक मानसिक आधार देत होती एवढेच. एक दिवस रुक्मिणी सिद्धेश्वराच्या दर्शनाला निघाली असताना आईने तिला निर्माल्य इंद्रायणीत अर्पण करण्यास दिले. रुक्मिणी ते निर्माल्य इंद्रायणीत सोडायला गेले. तिला आपली पण अवस्था निर्माल्यासारखीच झाली आहे आता असे वाटू लागले आणि निर्माल्यासह तिने आपला देह इंद्रायणीत झोकून दिला. धपकन आवाज आला म्हणून जवळच एक साधू ध्यान करत होता, त्याचं लक्ष गेलं. त्याने रुक्मिणीला बुडता बुडता वाचविले. रुक्मिणीला शोधत सिद्धोपंत इंद्रायणी काठी आले. त्यांना सर्व हकीकत समजली. ते रुक्मिणीला घरी घेऊन गेले आणि तिच्या आईवर आईला तिच्यावर लक्ष ठेव, एकटीला कुठे पाठवू नको अशी ताकीद दिली. रुक्मिणी आता खूपच शांत झाली होती. तिने अश्वत्थाच्या वृक्षाला लक्ष लक्ष प्रदक्षिणा करण्याचे व्रत सुरू केले. एक वेळ उपवास पकडत असे. आता तिच्यासोबत बाहेर जाताना तिची मैत्रीण कावेरी असायची. एके दिवशी वासुदेव अंगणात आला. आई स्नानाला गेल्यामुळे रुक्मिणी त्याला भिक्षा वाढायला गेले. तो म्हणाला, बाळा, तू काळजीत दिसते आहेस. तू काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. आज मंगळवार आहे. अंबाबाईच्या मंदिरात जा, जोगवा माग, साकडं घाल. अंबाबाई तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करेल. एवढे बोलून आशीर्वाद देऊन वासुदेव निघून गेला. रुक्मिणीने आईला वासुदेवाने सांगितलेले सर्व सांगितले. आईने कावेरीला घेऊन तिला अंबाबाईच्या मंदिरात पाठवले.
जो जो कोणी काही उपाय सांगे ते सर्व काही विठ्ठलपंत परत यावे म्हणून करीत होते. तिकडे काशीला चैतन्य स्वामींची दिवसेंदिवस ज्ञानसाधनेत प्रगती होत होती. सारे काही रामानंद स्वामींच्या अपेक्षेप्रमाणे होत होते. बारा वर्ष झाले चैतन्य स्वामींनी सर्व अध्ययन पूर्ण केले होते. वेदशास्त्रात निपुण झाले होते. आपल्याला आपल्याला चांगला शिष्य आणि आश्रमाला वारस मिळाला म्हणून रामानंद स्वामी समाधानी होते. आता स्वामी त्याची परीक्षा पाहणार होते. स्वामींना बरेच वर्षात आश्रम सोडून तीर्थयात्रेला जाता आले नव्हते. दक्षिण भारताची तीर्थयात्रा करण्याचा विचार कितीतरी वर्ष त्यांच्या मनात होता, पण आश्रमाची जबाबदारी सांभाळणारा योग्य असा शिष्य त्यांना मिळाला नव्हता. आता चैतन्य स्वामी त्यासाठी त्यांना अधिक योग्य वाटत होता. त्यांची तीर्थयात्राही होणार होती आणि चैतन्य स्वामींची परीक्षाही पाहता येणार होती. श्री रामानंद स्वामींनी चैतन्य स्वामींना तसा आदेश दिला आणि सोबत दहा शिष्यांना घेऊन ते तीर्थयात्रेला निघाले. अनेक तीर्थस्थानं पाहता पाहता ते आळंदीला येऊन पोहोचले. आळंदीचा महिमा त्यांना माहीतच होता. तेथील निसर्गरम्य परिसर स्वामींना खूपच आवडला. येथे तीन चार दिवस राहण्याचे त्यांनी निश्चित केले. एका मोठ्या धर्मशाळेत त्यांनी मुक्काम केला. श्री काशी क्षेत्राचे महान स्वामी आल्याची बातमी आळंदी आणि पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. अनेक जण त्यांच्या दर्शनासाठी येत होते. त्यांच्या प्रवचनाला, दर्शनाला गर्दी होत होती. कावेरीने स्वामी आल्याची बातमी रुक्मिणीला दिले. त्यांनी दिलेला आशीर्वाद खरा होतो असे लोक बोलतात. चला आपण पण त्यांच्या दर्शनाला जाऊया. दोघीही पटांगणावर आल्या. रामानंद स्वामी प्रवचन करीत होते. श्रोते मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. तर मित्रांनो, स्वामी रुक्मिणीला काय आशीर्वाद देतात? तिचा नवरा आपला शिष्य आहे स्वामींना समजते का? विठ्ठलपंत परत आळंदीला येतात का? ते ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.